नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai aani baba ritayer hot आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र शुभा सीमाला जाब विचारते की तिने स्वीटीसोबत असं वागायला नको होतं. तेव्हा मात्र सीमा उलट तिच्यावर हसते आणि म्हणते की तुम्हाला माहीत नाही, मी तर तिची अशीच फिरकी घेतली, पण ती किती बिनडोक मुलगी आहे हे दिसलं. असं कोणावरही विश्वास ठेवते आणि मला काय माहिती सगळे हे करून बसेल. तेव्हा शुभा तिला म्हणते, असं कोणावर म्हणजे कोणावर ग, तू तिची मोठी जाऊ आहे आणि मी तू तिची नणंद आहे, तुमच्या दोघींवरच तिने विश्वास ठेवला ना, मग तिचं चुकलं कुठं? तेव्हा सीमा म्हणते, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जो हा तुमचा बिझनेस करता आहे तीन तंबू घेऊन, त्यातले तुमचे दोन तंबू तर अगदीच काहीच कामाचे नाहीये. ही स्वीटी अशी मूर्ख आणि त्यात तो समीर, त्याच्याबद्दल तर मी तुम्हाला काही वेगळं सांगायलाच नको. त्याला कसा स्वभाव आहे तुम्हाला तर माहीत आहे, तो काय बिझनेसचा त्याचं डोकं थोडे आहे. बिझनेस करायला ना अगदी धूर्तपणा पाहिजे, तुम्हाला माहिती आहे ना. तर तेवढ्यातच लगेच पुढे शुभा म्हणते, हो बरोबर बोलतेस, अगदी तुझ्यासारखं आहे. बोलल्यावर मात्र आता सीमा मात्र शांत बसते, कारण आता शुभाने उत्तर देऊन तिचं अगदीच तोंड गप्प केलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पाण्याचा नळ खराब होतो, त्यामुळे यशवंत तो रिपेअर करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते सगळं पाणी सीमाच्या अंगावर उडतं आणि तिचा पाय निसटतो आणि ती जोरातच खाली पडते. त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांना फारच टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता ती खाली पडल्यामुळे तिच्या तोंडाला सगळा चिखल लागतो आणि त्यावर ती बाहेर आल्यावर शुभा म्हणते, मी तुला हेच समजावून सांगत असते की तू लोकांना आनंद आणि प्रेम दे, तेच दुपटीनं तुला परत मिळेल, पण तू लोकांना असा त्रास दिला ना, देवसुद्धा तुझ्यासोबत तसंच करेल. हे मात्र शुभा तिला पुन्हा एकदा पटवून देते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.